नवीन नाशिक माऊली लॉन्स या ठिकाणी आदर्श प्ले स्कूल डे ॲड केअर आणि आदर्श बालवाडी बालसंस्कार केंद्र यांच्या वतीने पंधरावा वार्षिक स्नेहसंमेलन आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे आयोजन आदर्श प्ले स्कूल अँड डे केअर व आदर्श बालवाडी बालसंस्कार केंद्राच्या संचालिका सौ वैशाली शिंदेच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनीषा पवार आणि नगरसेविका सुवर्णा मटाले उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. भारत माता की जयचा जयघोष करण्यात आला. तसेच सरस्वती मातेला वंदन करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आदर्श प्ले स्कूल अँड डे केअरच्या संचालिका वैशाली शिंदे यांनी उपस्थित प्रमुख पाहुण्यांना शाल, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. संचालिका वैशाली शिंदे यांनी आपल्या प्रास्ताविकेत शाळेच्या प्रगतीचा वर्षभराचा आढावा सांगितला.
माऊ आम्ही तिला प्रेमाने म्हणतो, घरी पण माऊ म्हणतात. माऊ खूप छान खेळली, मला पण खूप छान वाटलं, आई वडिलांना पण खूप छान वाटलं. पण माऊला काही करमे नाही इथे, कारण अचानक आई वडिलांनी सोडलेलं होतं तिला इथे. जी आजी सांभाळणार होत्या त्या आजीच्या आई सिरियस झालेल्या होत्या, त्यांना जाणं गरजेचं होतं. मग त्यांना डेकेअर शोधावं लागलं आपलं, ऑनलाईन त्यांनी शोधलं आणि माऊला पाठवलं. आठ दिवस माऊली मला एवढा त्रास दिला, माऊच्या तोंडात दर दहा मिनिटाने फक्त पप्पा हा शब्द असायचा. आता पप्पा तर ड्युटीवर, पप्पा कुठून आणायचे? शेवटी मी तिला खाली घेऊन गेली, फिरवलं, खेळणी हे झालं. आणि नंतर एक दिवस माऊ थोडीशी लोळली. मी पालकांना त्याच्या आधी म्हणत होते की नाही शक्य आहे, तुम्ही येऊन घेऊन जा. पण पालक म्हणे नाही मॅडम, असं करू नका, मी खूप अपेक्षेने आलेलो इथे, आम्ही स्वतःचं घर घेतलेलं आहे, आमचे हप्ते आहेत, ते कसं करणार नाही, तुम्ही काही करा आणि माऊला ऍडजस्ट करा. नंतर ठीक आहे, परमेश्वराचीच काहीतरी देण असावी की मी माऊला म्हटलं ठीक आहे, आपण चॅलेंज हे आपल्यासाठी बघावं. आणि माऊला मी सगळ्या पालकांना माहिती की आपलं घर पण तिथेच आहे. दिवसभर माऊ माझ्या मागे फिरत होती फिरत होती. संध्याकाळी मी चप्पल घेण्यासाठी दुकानात गेली, बघते तर काय मीडिया कुठे तर काय कुठे. म्हटलं अरे आपली आणि अशी कंडिशन सगळ्या पालकांना माहिती आहे, राहणीमान कसं येते.
मग मी विचार केला की आज असं का झालं, तर नंतर आठवलं की माऊ आज माझ्या कडेवर दिवसभर होती. अशा प्रकारे आपलं पाळणाघराचं काम चालतं. आणि आता पाळणाघरामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस विद्यार्थी आहेत. ज्या पालकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय, शाळेच्या बाबतीत तर आहेच नो डाऊट, पण पाळणाघरामध्ये दुसऱ्याच्या लेकराचं शेंबूड पुसणं, त्याची आई होणं, वडील होणं इतकं सोपं नाही मायबाप. झोपताना बऱ्याच विद्यार्थ्यांची, म्हणजे लेकरच म्हणेन मी, विद्यार्थी नाही म्हणणार, त्यांची अपेक्षा असते टीचर गाणं म्हणा ना, गाणं पण म्हटलं जातं, टीचर आज मांडीवर यायचंय, ये बाळा, कारण मी तुझी आई झालेली आठ तासासाठी, दहा तासासाठी. मला तर आता असं वाटतच नाही मी त्यांची आठ तासात होते. माझा मुलगा तुम्हाला माहिती चोवीस वर्षात तुम्हाला नेहमी म्हणतो की आई तू त्यांची आई, आमची आई नाही आता, कारण ते बघतात दिवसभर आई मुलांमध्येच असते. अशा प्रकारे परमेश्वराने मला हे कार्य दिलेलं आहे. सिंधुताई सपकाळांचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवून, सिंधुताई सपकाळ तर मी होऊ शकणार नाही, त्यांनी जर एवढं कार्य केलं तर मी पण एक स्त्री आहे, मी का नाही करू शकणार? म्हणून सिंधुताई सपकाळांचा आदर्श डोळ्यासमोर, वडिलांचे संस्कार, पतीची साथ, या ह्याच्यातून मी नक्कीच हे आदर्श बालवाडी, आदर्श डे केअर क्लास आणि स्कूल फुलवेल अशी ग्वाही देते.
तसेच डॉक्टर मनीषा पवार यांनी आपल्या मनोगतात आदर्श प्ले स्कूल अँड डे केअरच्या संचालिका वैशाली शिंदे यांच्या कुटुंबियांचे कौतुक करून उपस्थितांना मार्गदर्शन केले.
स्कूल आहे ती किती सुंदर पद्धतीने तुम्ही दोघं चालवताय. Dear parents, a big round of applause for these two of them. या दोघांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण मुलं घडतात याच वयात. तिथे वय वर्ष दोन ते आठ या वयात मुलं घडत असतात आणि यांच्या हाती मुलं तुम्ही दिली आहेत इतक्या विश्वासाने, तर त्या ऍक्टिव्हिटीज बघून मला नक्की लक्षात आलं की तुमचा विश्वास हा ते सार्थ करत आहे. मला माझं जे इंट्रोडक्शन दिलं त्यावेळेस त्यांनी माझा रिसर्च कशात झाला आहे, तर मला थोडंसं त्याविषयी बोलावंसं वाटतंय, कारण जे पालक बसले आहेत त्यांची मुलं अडीच तीन चार वर्षाची आहेत आणि माझा रिसर्च मुळात इमोशनल इंटेलिजन्स, हॅपीनेस कोशंट आणि सेल्फ मोटिवेशन याच्यावर आधारित होता. पालकांनो, मला सांगावंसं वाटतं की या वयात जे आपण म्हणतो मुलं घडतात, त्यांना काय हवं असतं, या वयात व्हॅल्यू सिस्टम डेव्हलप होत असते आणि ती खूप महत्वाची आहे. या वयात सवयी डेव्हलप होत असतात. Habits are developed at this particular age.
आणि त्याचबरोबर कॉन्फिडन्स त्यांचा या वयात जर डेव्हलप झाला तर त्या मुलांना कोणीही सक्सेस पासून थांबवू शकत नाही. या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत की जे या वयात घडत असतात. एक आहे कॉन्फिडन्स, दुसरा आहे हॅबिट्स म्हणजे त्यांच्या सवयी, आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की it is basically very important for the child to form these three habits. या तीन ट्रेट्स त्यांच्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि ते या वयात डेव्हलप होत आहेत. त्यामुळे पालकांना कम्पॅरिझन कधीच करायचं नाही. Do not compare your child with any other child. दुसऱ्या विद्यार्थ्यांशी आपल्या बाल मुलाचं किंवा मुलीचं कम्पॅरिझन अजिबात करू नका. मी हा प्रश्न आम्ही ज्यावेळेस कॉन्फरन्समध्ये असं बसलेलो होतो, इमोशनल इंटेलिजन्स, हॅपीनेस वगैरे याच्यावर डिस्कशन चाललं होतं आणि एक सिनियर रिसर्चर ते मला जस्ट प्रश्न विचारला की तू या पालकांना का विचारत नाही की ज्यावेळेस तुम्हाला तुम्ही मुलांचं कम्पॅरिझन करता, एखाद्या वेळेस मुलांनी जर कम्पॅरिझन केलं केलं की त्याचे पप्पा माझ्या पप्पांपेक्षा चांगले आहेत किंवा त्याची आई माझ्या आईपेक्षा चांगली आहे, ते आपल्याला आवडेल का? जर ते आपल्याला आवडणार नाही तर आपण आपल्याला कुठलीच राईट नाहीये टू कम्पेअर our child की तो कसा अभ्यास करतोय, तू का नाही करत, तो का खेळत नाहीये, तू का खेळतोयस, इतक्या वेळ तू का नाही करतोय, तू तो नाही करत आहे. हे जे कम्पॅरिझन ज्यावेळेस आपण करायला सुरुवात करतो त्याच वेळेस विद्यार्थ्याचा किंवा आपल्या मुलाचा आपण कॉन्फिडन्स जो आहे ना तो कमी करायला लागतो. म्हणजे आपल्याला ज्या वयात कॉन्फिडन्स वाढवायचा आहे त्या वयात आपण त्यांना खाली खेचतो आहे. हे कृपया करून कम्पॅरिझन अजिबात करायचं नाही.
तसेच नगरसेविका सुवर्णा मटाले यांनी आपल्या मनोगतात उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज आपल्या आदर्श बालवाडी आणि आदर्श क्लासेस या शिंदे मॅडम आणि शिंदे सर यांचं एक अपत्यच म्हणेल मी की शाळा म्हणजे यांचा दरवर्षीप्रमाणे त्याच उत्साहात आनंदात असलेला आजचा हा स्नेहसंमेलनाचा आणि बक्षीस वितरणाचा दिवस. आणि या निमित्ताने या दोघांनी मला इथे बोलवलं, आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे खूप खूप आभार मानते. मॅडम, आनंद वाटला की दरवर्षीपेक्षा यावर्षी पालकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा विश्वास तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या शिक्षणाच्या पद्धतीने निर्माण केला, यामुळे एक स्त्री म्हणून मला तुमचा खूप अभिमान आहे. आणि शिंदे मॅडमची खरं तसं पाहिलं तर बालवाडी म्हणजे मराठी मीडियम, कारण आता आपण बघतो की इंग्लिश मीडियमच्या प्ले ग्रुप, त्या स्कूल असतात आणि शक्यतो पॅरेंट्स असा विचार करतात इंग्लिश मिडियमच्या त्या नर्सरी प्ले ग्रुपला घालावं. पण मॅडम, मी पण जेव्हा पहिल्यांदा बालवाडी ऐकलं शिंदे मॅडमची दहा पंधरा वर्ष दहा बारा वर्षापूर्वी, तेव्हा विचार केला होता की मॅडम मराठी मीडियमची बालवाडी चालवता म्हणजे कसं काय विद्यार्थ्यांना शिकवता? पुढे आता इंग्लिश मिडियमची जास्तीत जास्त पवार मॅडम, इंग्लिश मिडियमकडे जास्त ओढ आहे आजकाल पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा, आणि ती काळाची गरज आहे. तर हळूहळू बघत गेले की madam Marathi medium, semi semi इंग्लिशचे विद्यार्थी, इंग्लिशचे विद्यार्थी इतका सुंदर अभ्यास करून घेतात की जिथे जिथे आज त्यांचे विद्यार्थी ना, प्रत्येक विद्यार्थी हा हुशार आहे. आणि निश्चित मॅडम, ही तुमची मेहनत आहे.
यावेळी बालगोपाळांनी विविध गाण्यांच्या माध्यमातून सुंदर असे नृत्य सादर करून उपस्थितांचं मन जिंकली.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्री।
काली माँ महाकाली, आंखों में लगा के वो काजल, भागे बजे गाने वाली, काली माँ महाकाली। छम छम घुंघरू रास्ता दिखाने वाली, काली माँ महाकाली। काली पान कर आली रे आली रे, चौकी से बांध कर लाई दिवाली रे, गले में लटके देखो कमाली रे, शोभे ये हटके कानों की बाली रे, आगे जो देखो तो आंखें हजार हैं, पीछे जो देखो तो लाखों के तार हैं, साधु संत तेरे चरणों की धूल है, राजा विराज तेरे माने उसूल है।
बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है, बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है। हम थोड़ी दया कर हम नन्हे बालक है, हम थोड़ी दया कर हम नन्हे बालक है।
तसेच उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वर्षभरात विविध उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. या स्नेहसंमेलनाला मोठ्या संख्येने पालक वर्गाने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सानिक शिंदे, मयुरी भडाकर यांनी केले, तर आभार वैशाली शिंदे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोहिणी मोरे, कल्याणी अत्तरे, शीतल दिसले, गीता महाजन, हेमलता रौंदळ, पूनम भामरे, रोहिणी देशमुख, हर्षदा सोनवणे, जयश्री पवार, अनिता पाटील, सोनाली व्यवहारे स आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.